काय
कसं झालंय वातावरण?
पावसाचं चालू
आबाळ आलंय, झाडं किती छान दिसायला लागलेत हिरवी हिरवीगार. कसं वाटतंय का तुला इकडलं वातावरण आपलं गावाकडं?
चांगलं.
होय, झाडं बघ ना तिकडं कशी झाले हिरवीगार. बघायचं तर बघू शकता किती छान वातावरण आहे असं निसर्गरम्य आमच्या गावाकडचं.
तिकडे पतंग उडते पतंग पतंग बघ की तिकडे तिकडे
कुठं आणि ही पतंग उडवते कुठं आहे ग? दिसत नाही की वर? हा नाही दिसत, लय लांब आहे. कुठं दिसत नाही की ग?
थांब थांब.
मागं जावं लागतंय पाठीमागं. तर बघ इकडे कॅनलचं पाणी बघूया आपण. वारकऱ्यांसाठी पाणी सोडलंय. पाणी दिंडी आल्या त्या ना पंढरपूरला, तरी पाणी सोडलंय. हो काय स्वरा स्वरा तिकडून कसं येते बघा तो बघा असं कॅनल वाहतोय आमच्या इथनं, घराला चिटकूनच आहे. आणि ही समोरचं हे घर आहे आमचं, आणि हे समोरच त्याच्या घराच्या झाड आहे ते. तिथनं पण दिसू शकत आहे घराच्या समोरून,
हॅलो गाईस,
तिथून पण दिसतंय. हे आहे घर आमचं. तर इकडून बघा, हे तिथून पण छान दिसतंय. तर असं आहे वातावरण आणि छान वाटतंय. मग ए अगं तशी का करते? तर हेला छान वाटतंय इकडं रस्त्याला हवा हवा मोकळी एकदम, म्हणून म्हणती इकडंच बसती मी मम्मी. हे काय इथं आहे? हो का खाली उतर, खाली
आला
खाली उतर.
तिकडं खाली गेलं पप्पा.
तिला छान वाटतंय ना इकडं, मोकळं अशी हवा आहे. इकडं पटांगण आहे असं, आणि इकडं घराच्या वर दिसते झाड.
मग तुला एक्सपेरिमेंट बघायचंय का?
कुठं आहे?
तिकडे बघ, तिकडे बघ ना, माझ्याकडे बघ बघ तर तिकडे ना.
कसलं असतं एक्सपेरिमेंट? कुठं आहे? म्हणजे
एक्सपेरिमेंट
म्हणजे काय?
एक्सपेरिमेंट म्हणजे
अगं कुठं काय सांग की त्याचा अर्थ एक्सपेरिमेंट.
एक्सपेरिमेंट म्हणजे असं जादू मी करेन.
हां होय, खरं आहे का पण एक्सपेरिमेंट म्हणजे जादू?
हा
होय, बर बर. आणि प्ले म्हणजे? हां
हा म्हणजे नीट सांगते.
प्ले प्ले
लय आपल्याला अजून मोठं शिकवलं नाही.
तिला आमच्या स्वराला स्वराच्या नावाचा येसचा शर्ट आवडला, टी शर्ट. हां, ते म्हणून हिनं असा घेतला काल पालखीला गेल्यावर येसचा. येस येसचा काय आहे ग लॉंग फॉर्म?
हम्म?
येस
<laughs> माझं आवडतं आहे.
येस
यस.
स्वरांजलीचं येस येतंय का?
आणि तेजूच माझ्या पहिलं, मग दुसऱ्यांदा तेजूच टी येत एस टी.
होय, एस टी.
हा
हां, कसं वाटलं काल आपल्याला पालखीत गेल्यावर बघायला?
मग मजा आली, पण बसवलंच नाही कुठं.
आले का? कशात ग? प- खेळण्यात होय?
हा
नाही बाय, भीती वाटती. आकाश पाळणं हे लय उंच होतं, पण नाही बसवलं. पडलं काय करंट लागला, सगळं सगळं लाईटीवरली ऊर्जावरली होती ना, त्याच्यामुळं एक पोरगी ते जम्पिंगवरनं पडली बारकी, तिच्या मनगटाला लागलं.
तसलं तसलं
ते मी म्हणलं नको बाबा ह्यांना बसवायला कुठं, म्हणून तसंच आणलं ह्यांना नुसतं दर्शन बिर्शन करून. आहे का नाही ग? प्रसाद घेऊन आलो का नाही
परसाद कुठे घेऊन आला का?
आपण? काय खंडाळीत तर प्रसाद नाही घेऊन आलो. हा
घेऊन तर आलो का?
अं,
आणि हे
काय काय घेतलं का मग? खडी टाकायला लागली रस्त्यावरली. काय काय घेतलं? हा, म्हणजे कुठं लावते ते I liner?
हा
कुठं लावते ते? ते गाणं आहे की कुठलं तर? काय ग, कुठलं गाणं आहे ग ते?
हा आयलाइनर तुझ्या डोळ्यांचं लिप तुझ्या होट्यांची वालं
आय हा म्हण बरं. दिसते या भारी काय? हम्म.
तुला येत नाही.
मला नाही येत, सांग की. I liner तुझ्या, हा लिपस्टिक.
तुझे डोळे, लिपस्टिक तुझ्या बिंदी तुझ्या माथ्याची,
मेहंदी कुठं असते? कुठं?
बिंदी तुझ्या माथ्याची ही.
माथ्यावर होय. बर, खाली उतरती का तू? पडशील वरनं खाली. खाली उतर. काय शाळेत अभ्यास बिभ्यास दिलाय का नाही काय घरचा?
नाही दिला.
नाही दिला? थांब तुला.
पारशी पारशी सर होत मुख्य दीपक.
होय
आम्ही लय मजा केली दोन तीन घंटे. म्हणजे जेवण झालं ना की चार पाच वाजता तर आम्हाला खेळायला भेटलं. कुठलेच मॅडम आले नाही, त्या कोणच आलं नव्हतं शिकवाय. आम्ही लय मजा केली.
होय. मग
समजा कचराच करून टाकला
कशाचा?
शाळेत कागदाचा.
होय होय.
पोरगणी पहिल्यांदाच कुठल्या तर पोरांनी ही काढली ही खवळ, त्याला खवळ लय मजा आली शाळेत.
काय? उतर खाली, खाली उतर की तू. ऐकत का नाही? का शाळेत अशी सांगत नाही ते की आई वडिलांचं ऐकायचं का नाही? आ मग कधी ऐकणार माझं?
सांग.
तू वरनं खाली उतर म्हणलं तर वरच चढते.
तुम्ही हो माता ही समन सांगितले आम्हाला पहिल्यांदाच.
काय काय सांगितले?
हम्म, ही प्रार्थना. तुम्ही हो माता पिता तुम्ही ही एक आणि गुरु ब्रह्मा गुरु विष्णू आणि ही एवढे जास्त शिकवली.
कुठली प्रार्थना? हां हां हां. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा.
नाही.
आम्हाला होते की लय छान प्रार्थना म्हणायचं आम्ही तर.
आम्ही वरड नाही पण आम्हाला
तर कसं वाटतंय का आपलं इकडलं वातावरण तुला?
लय चांगलं वाटते पण सकाळ सकाळी छान.
छान. आता किती वाजल्या त्या? साडेसहा, सात वाजल्या, सात, संध्याकाळच्या सात.
सात.
तर हे असं आहे वातावरण गावाकडचं.
तुम्हाला सकाळ वाटायला आणि संध्याकाळ.
तर कोणा कोणाला आवडतंय गावाकडचं वातावरण आमच्या? सगळ्यांनी कमेंट करा.
गाव नाही, शहर आहे शहर.
शहर काय हित आहे काय ग? अकलूजमध्ये शहर, ही खेड आहे आपलं.
ही शहर आहे आणि शहर आणि ती मोठी लावली ना तिकडनं गाव आहे
शहर कशाला म्हणते ती? हे गाव आहे गाव, हे खेडे गाव आहे. कुठलं आहे आपलं? ही खेड आहे, ग्रामीण विभाग आहे आपला.
आणि शहर आहे. किती भारी आहे.
अकलूजमध्ये आहे ना. तो इकडून किती छान दिसतंय निसर्गरम्य वातावरण.
ये बादल काले.
लांब जितकं बघल तितकं लांब तिकडं बघल तिकडं नारळाची झाडं आहे ते. आमच्या इकडं अकलूज भागात जास्तीत जास्त नारळाची झाडं, निसर्गरम्यच वातावरण अकलूजमध्ये दिसणार सगळीकडं.
अगं मम्मी, आपल्याकडे कधी पालखी येणार आहे?
आणि इकडल्या गावात पण तसं दिसणार.
मम्मी,
हा, गेली की अगं, गेली की.
पालखी कधी येणार आहे? आ आपल्याकडे आली सुद्धा नाही.
आणि मग आपण काल कुठे गेलो? वेळापूरला नव्हतं गेलो.
आली रिकामी इकडं.
मग पालखी माऊलींची आपल्याला गर्दीतनं दर्शन तिथं नाही झालं, लांबूनच दर्शन घेतलं, लय गर्दी होती.
इकडं नाही येणार का पालखी?
इकडे कशाला येते? पंढरपूरला गेल्या ते सगळ्या. उठलं बघा ही चितार. <laughs> आता काय करावं, मिठीच घातली येऊन. करा बाळा. ती म्हणती का करायला लागली ग?
काका.
का दप्तर घेऊन यायला लागली इकडं? हा, काय झालं दप्तराला?
तर बघ की.
चांगलं आहे की छान.
ते दोन चालली.
आता धुते ती का? वाळते का आता धुताय धुवायला? राहू दे, धुवू नको आताच.
काका लागी की.
दप्तर धुवाय चालली ही बघा. आमचं काकलाच घे म्हणून मागं लागला बाय श्रीकांत. जा ठेव जा, वाळत नाही, आबाळ आले, ओलच राहील दप्तर.
हो सरी.
काय म्हणती तिला ग तू? काय नाव आहे तिचं? जाऊ नको ना, लय पाणी आलंय कॅनलला, चालली लगी.
अरे मेरी यह
नको जाऊ अजिबात. हो इकडे घरी चल, घरी घरी जा.
काले.
माझ्याकडे काय पाठवायला लागली.
काले.
चला बाय कर स्वरा.
Bye bye, tata, good bye.
इकडं हो, इकडे येतो. गुड बाय करत रस्त्याला कुठं?
दे
आम व्हिडिओला व्हिडिओला thank you.
बस. Welcome.
चला.